पावसाला लवकरच सुरुवात होईल आणि आकाशात तुम्हाला वीज चमकताना बघायला मिळेल. आता ही वीज चमकते म्हणजे नक्की काय होतं ते थोडक्यात बघूया. तर होतं असं की गरम हवा ज्यामध्ये बाष्प असतं त्याची डेन्सिटी कमी असल्यामुळे ही गरम हवा आकाशात उंच जाते. म्हणजेच काय, तर थंड हवेच्या तुलनेमध्ये गरम हवा आकाशात लवकर वरती जाते आणि त्यामुळे जसं जसं ही गरम हवा बाष्पासोबत आकाशात वरती जाते तसं टेम्परेचर कमी होत जातं आणि कमी झालेल्या टेम्परेचरमुळे ह्या बाष्पाचं रूपांतर बर्फाचे कण आणि पाण्याच्या थेंबांमध्ये होतं आणि ह्या पाण्याचे थेंब आणि बर्फाचे कण ह्यांच्यामध्ये टक्कर होते आणि यामुळे काय होतं की पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चार्जेस सेपरेट होतात. तर पॉझिटिव्ह चार्जेस ढगांच्या वरच्या बाजूला जमा होतात आणि निगेटिव्ह चार्जेस मात्र ढगांच्या खालच्या रिजनमध्ये जमा होतात आणि एक सफिशियंट क्वांटिटी ह्या पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चार्जेसची झाली की त्यांच्यामध्ये पोटेन्शियल डिफरन्स तयार होतो आणि त्यामुळेच तिथं इलेक्ट्रिकल डिस्चार्ज होतो. आणि हा इलेक्ट्रिकल डिस्चार्ज म्हणजेच काय, तर आपल्याला वीज चमकताना दिसते आणि ह्या इलेक्ट्रिकल डिस्चार्जच्या दरम्यान तिथे मोठी शॉकवेव्ह तयार होते आणि मोठा आवाज येतो, ज्यालाच आपण वीज चमकताना झालेला जो आवाज असतो असं म्हणतो. लाईटची स्पीड ही आवाजाच्या स्पीडपेक्षा जास्त असते आणि त्यामुळेच आपल्याला वीज चमकताना आधी बघायला मिळते आणि नंतर आपल्याला आवाज म्हणजेच साऊंड ऐकू येतो.